नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी घेऊन आलो आहे श्रीशैलम आंध्र प्रदेशमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर. हा मंदिराचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडतो, माझ्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स द्यायला विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा.
वतीने आम्ही मल्लिकार्जुन इकडे आलेलो आहोत आणि मल्लिकार्जुनमध्ये आंध्र प्रदेशमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं आणि एकमेव मंदिर जे आहे ते आपण समोर बघू शकतो. खूप सुंदर मूर्ती महाराजांची आहे आणि एक दरबार भरलेला आहे. त्या दरबारामध्ये जिजाबाई, राजाराम, संभाजीराजे, त्यांचे अमात्य, त्यांचे मंत्रीगण इथे आहेत. एक छान पुतळा इथं उभा केलेला आहे शिवाजी महाराज. खूप पुतळा तेजोमय पुतळा आहे. आपण त्यांना पाहून नतमस्तक होतो. त्याचबरोबर हे मंदिर जे आहे ते आंध्र प्रदेशमध्ये आहे, म्हणजे महाराष्ट्राचं जे नाव आहे ते महाराष्ट्राच्या बाहेरही आहे. तुम्ही त्या भिंतीवर बघू शकता. तर शिवाजी महाराजांच्या जन्मापासून आपण शिवाजी मंदिरापासून नवस केलेला शिवाजी महाराज जन्म, रायरेश्वर शपथ, तानाजी तोरणागड घेतला आहे तो, तानाजी मालुसरे, आरमार, बाजीप्रभू देशपांडे, यसाजी कंक या सर्वांचे जे चमत्कार शौर्य होतं त्या शौर्याचं सगळं चित्रीकरण या भिंतीवर केलेलं आहे, आपण बघू शकतात. आणि अशा पद्धतीने हे आंध्र प्रदेशमधलं मंदिर जे आहे ते आई विमल यात्रा स्थळ प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज आम्ही बघायला आलेलो आहोत. हे आमच्याबरोबर असलेले सगळे सहकारी यात्रेकरू आहेत आणि याचबरोबर रीलवाले बाबा हे रील काढतात आहे, त्यांच्या त्या रीलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा आणि लाईकची बेल वाजवायला विसरू नका. छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
हिंदवी स्वराज्य हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलवसंत गो ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
महाराज की जय. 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 जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
महादेव महादेव.